नमस्कार मंडळी, मी विद्या स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये आणि आपल्या YouTube channel my kitchen my टॅलेंटमध्ये. तर मंडळी, बाजारामध्ये खूप सारे लिंब उपलब्ध झालेले आहेत आता आणि एवढ्या थंडीमध्ये लिंबू सरबत जास्त कुणी पित नाही. तर एवढ्या सगळ्या लिंबांचं करायचं काय? तर आपण एकदम छान असं चटपटीत लिंबू मिरचीचं लोणचं बनवणार आहोत, जे की पाच ते सहा महिने खूप छान आरामात टिकतं, अजिबात देखील खराब होत नाही आणि खायला पण खूप छान लागतं. हे लोणचं तुम्ही चपाती, पराठा कशाबरोबर पण खाऊ शकता. तर तुमचं देखील लोणचं एक पाच सहा महिने टिकण्यासाठी आणि एकदम छान चटपटीत बनण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही देखील पूर्ण पाहायचा आहे. चला तर मग लिंबाचं लोणचं बनवायला घेऊया. तर सर्वात पहिल्यांदा म्हणजे लिंब लोणचं बनवण्यासाठी कसे घ्यायचे आहेत, तर ज्याची साल एकदम पातळ असते आणि पिकलेले लिंब असतात तेच घ्यायचे आहेत. पिकलेले म्हणजे एकदम पिवळे लिंब आणि ज्याची साल एकदम पातळ असते ते लिंब स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी. त्यानंतर एका कपड्याने छान पुसून घेतलेले आहेत. म्हणजेच काय, तर ह्याला अजिबात देखील पाणी राहू द्यायचं नाही आहे, पूर्ण एकदम कोरडे करून घ्यायचे आहेत लिंब पण आणि मिरच्या पण. त्यानंतर मी मिरच्या देखील स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. आता मिरच्या आपण कशा टाकायच्या, तुम्ही तुमच्या आवडीनुसार जास्त जाड किंवा जास्त प एकदम बारीक टाकल्या तरी देखील चालेल. मी इथे मीडियम साईजची मिरच्या घेतलेल्या आहेत, ज्या जास्त तिखट पण नाही आहेत आणि एकदम कमी तिखट पण नाही आहेत, थोड्याशा कवळ्या असल्यामुळे जास्त तिखट लागणार नाही. तर मिरच्या आपल्याला अशा मधून कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही छोटे छोटे तुकडे करून जरी टाकल्या तरी देखील छान लागतात. मी असे त्याचे दोन तुकडे करून घेत आहे, मधून कापून घेणार आहे या मिरच्या. मिरच्याचे देठ देखील आपल्याला काढून टाकायचं आहे, देठ आपल्याला त्यामध्ये टाकायचं नाही आहे. देठ काढून मिरच्या छान मधून कट करून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. मी मिरच्या थोड्याशा कमी घेतलेल्या आहेत लिंबा लिंबापेक्षा, कारण आपण यामध्ये लाल तिखट पण वापरणार आहोत, तर लोणचं जास्त तिखट होऊ नये म्हणून मी मिरच्याचे प्रमाण थोडेसे कमी वापरलेले आहे. फक्त एक काळजी घ्यायची आहे, आपण जेवढे काही भांडे वापरणार आहोत हे लोणचं बनवण्यासाठी ते पूर्णपणे कोरडे असावे, अजिबात पाणी वगैरे त्याला लागलेलं नसो. कारण काय होतं, जर थोडं जरी पाण्याचं प्रमाण यामध्ये आलं तर ह्याला लगेच बुरशी लागते किंवा लोणचं आपलं जास्त दिवस टिकत नाही. हे बघा, मी सर्व मिरच्या अशामधून कट करून घेतलेल्या आहेत व्यवस्थित. आता हे लिंब मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत, ते आता आपण कट करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लिंबाच्या चार किंवा आठ फोडी करू शकता. मी ते आठ फोडी करून घेणार आहे. लिंबाचं पूर्ण बी काढून घ्यायचं आहे आपल्याला. लिंबू अशा पद्धतीने कट करून घेतलं की सर्व बी काढून घ्यायचं आहे, कारण बी जर लोणच्यामध्ये गेलं तर लिंबू तर आपलं मुरतं, मुरल्यानंतर ते छान लागतं, साल पण त्याची छान लागते. पण जर बीज टाकलं तर बी काही मुरणार नाही, ते कडू लागेल नंतर, त्यामुळे ते काढून टाकायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी इथे लिंबाच्या आठ फाका करून घेतलेल्या आहेत आणि सर्व बी देखील काढून घेणार आहे त्याचं.
हे लोणचं एकदा बनवून ठेवलं की ते खूप छान लागतं आणि पाच सहा महिने टिकतं छान. आणि तुम्ही बाहेर ठेवायचं आहे याला, फ्रीजमध्ये पण ठेवायची काही गरज पडत नाही. आणि हे तुम्ही एखाद्या दिवशी समजा जर भाजी आवडली नाही तर तुम्ही नुसतं लिंबू मिरचीचं लोणचं आणि चपाती पण खाऊ शकता. हे लोणचं पराठा किंवा चपाती भाकरी कशाबरोबर पण खाऊ शकता, खूप छान लागतं. तर हे पहा, मी अशा पद्धतीने सर्व लिंब कट करून त्याचं बी काढून घेणार आहे. बघू शकता, यामध्ये तुम्ही तेल नाही टाकलं तरी देखील छान लागतं, पण मी थोडंसं तेल वापरणार आहे यामध्ये. तेल टाकल्यामुळे काय होतं, लोणचं आपलं जास्त दिवस टिकायला मदत होते. तर मी ते सर्व लिंब कट करून घेतलेलं आहे आणि त्याचं बीज पण काढून घेतलेलं आहे. पहा, लिंब आणि मिरची आपण मिक्स करून घेणार आहोत आणि त्यामध्ये दोन चमचे मीठ टाकायचं आहे. आता मसाला आपल्याला लगेच टाकायचा नाही आहे. दोन चमचे मीठ टाकून हे आपल्याला पूर्ण एक रात्रभर असंच ठेवायचं आहे. यामध्ये बाकी काहीही टाकायचं नाही आहे. हे लिंबू आणि मिरची आणि मीठ मिक्स केलेलं आहे मी. आता हे एक रात्रभर आपल्याला असंच ठेवायचं आहे. बघू शकता तुम्ही, व्यवस्थित मिक्स करून ठेवायचं आहे. थोडंसं लिंबाला पाणी सुटतं मिठामुळे आणि आपल्या मिरच्या देखील छान मुरल्या जातात. हे आपण एका डब्यामध्ये भरून रात्रभर ठेवून देणार आहोत. तुम्ही बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये कशामध्ये हे ठेवू शकता हे. आता आपण मसाला बनवून ठेवूया. दुसऱ्या दिवशी सकाळी, आता मी हे रात्री लिंबू आणि मिरची कट करून ठेवलेलं आहे, त्यामध्येच मी लगेच मीठ टाकून ठेवून देणार आहे. आणि आपण आता मसाला बनवून ठेवूया, पण मसाला लगेच मिक्स करायचा नाही, दुसऱ्या दिवशी सकाळी मिक्स करणार आहोत. तर मी इथे दोन चमचे धने, एक ते दीड चमचा जिरे, एक चमचा बडीशेप, एक चमचा ओवा आणि मोठे दोन अडीच चमचे मोहरी घेतलेली आहे आणि एक चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत. हे मसाल्यांचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता थोडेसे. फक्त मेथीदाणा घेताना कमीच घ्यायचा आहे, कारण त्याची टेस्ट कडवट असते. ते आपण मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. तर हे सर्व मसाले एकत्र करून छान भाजून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर मोहरी नसेल टाकायची तर तुम्ही मोहरीची जी डाळ मिळते ती टाकली तरी देखील चालेल. सर्व मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत लो टू मीडियम फ्लेमवरती, जळू द्यायचे नाही आहेत आणि कच्चे पण राहिले नाही पाहिजे. हे पहा, मसाले छान भाजून घेतलेले आहेत मी. हे मसाले थोडेसे थंड होऊपर्यंत असेच ठेवायचे आहेत. थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरमधून ह्याची पावडर बनवून घेणार आहोत. पावडर म्हणजे एकदम बारीक पावडर नाही बनवायची आहे, असे मसाले अर्धवट राहिले पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्सरमधून दळून घ्यायचे आहेत. हे पहा, छान थंड झालेले आहेत आपले खडे मसाले. आता आपण हे मिक्सरमधून दळून घेऊया.
हा मसाला मी फक्त आत्ता बनवून ठेवत आहे, आपल्याला लगेच त्याच्यामध्ये ॲड करायचं नाही आहे. एक दिवस आपल्याला रात एक रात्र आपल्याला पूर्ण ते लिंबू मिरची मुरून द्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण त्यामध्ये मसाला ॲड करून घेणार आहोत. हे पहा, आता हे मी मिक्सरमधून फिरवून घेत आहे. त्यानंतर आता हे आपलं बा तुम्ही बघू शकता कसं दळून घेतलेलं आहे मी. एकदम बारीक पावडर ह्याची बनवायची नाही आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे आता हे याच्यामध्ये बाकीचे मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. मसाले म्हणजे काय, फक्त लाल तिखट आणि हळद टाकायची आहे आणि पुन्हा मीठ टाकायचं आहे थोडंसं. तर तुम्ही हिरव्या मिरच्या किती तिखट घेतलेल्या आहेत त्या त्याप्रमाणे थोडेसे ॲडजस्ट करून लाल तिखट घ्यायचे आहे. तर मी जास्त मिरच्या घातलेल्या नाही आहेत, लिंबापेक्षा मिरच्या आपल्या खूप कमी आहेत, त्यामुळे मी इथे एक दीड चमचा लाल तिखट टाकणार आहे. मोठा चमचा घेतलेला आहे मी, त्याने एक ते दीड चमचा लाल तिखट घेतलेले आहे. ह्याने कलर पण छान येतो आणि थोडंफार तिखट पण होतं. त्यानंतर एक चमचा हळद. हळद आपण जेव्हा मीठ वापरलं तेव्हा वापरलेली नाही आहे, त्यामुळे मी इथे एक चमचा हळद घेतलेली आहे आणि त्यामध्येच मी दोन चमचे मीठ पण घेतलेलं आहे. हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून ठेवायचे आहेत, लगेच आपल्याला त्यामध्ये टाकायचे नाही आहे. हे पहा, हे सर्व मिक्स करून मी एका डब्यामध्ये भरून ठेवणार आहे छोट्या. यामध्ये कुठेही पाण्याचा वापर नाही झाला पाहिजे, थोडं पण पाणी यामध्ये यायला नको, काळजी घ्यायची आहे. तर भा दुसऱ्या दिवशी सकाळी मी हे खोलून पाहते तर आपले लिंब आणि मिरच्या छान मुरलेले आहेत थोडेसे. मिरचीचा आपला पूर्ण कलर देखील चेंज झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता तो जो काही मसाला आपण बनवून ठेवलेला आहे तो आपण यामध्ये ॲड करून घेणार आहोत. त्या अगोदर काय करायचं आहे, आपल्याला थोडंसं तेल गरम करून घ्यायचं आहे. मी इथे एक कढई गरम करून घेतली, त्यामध्ये एक पाऊण वाटी तेल टाकलेलं आहे. तेल तुम्ही थोडंफार कमी जास्त करू शकता आणि जर तेल नसेल टाकायचं, नाही टाकलं तरी चालेल. नुसता मसाला जरी टाकला तरी देखील लोणचं खूप छान होतं, पण तेलामुळे आपलं लोणचं थोडं जास्त दिवस टिकतं, त्यामुळे थोडंसं तेल नक्की वापरा. तर मी ते पाऊण वाटी तेल घेतलेलं आहे, ते छान एकदम धूर निघेपर्यंत कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. मी इथे कुठलाही शेंगदाण्याचं किंवा मोहरीचं तेल वापरलेलं नाही आहे. रेग्युलर आपण घरामध्ये स्वयंपाकासाठी जे तेल वापरतो ते तेल घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मोहरीचं किंवा काही ठिकाणी शेंगदाण्याचं तेल पण वापरतात, ते घेतलं तरी देखील चालेल. तर बघू शकता आपलं तेल छान धूर निघेपर्यंत गरम झालेलं आहे, पूर्ण कडकडीत. मी ते पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, ते पण कट करून घेतलेल्या आहेत छोट्या छोट्या, ते आपण आता या तेलामध्ये टाकून देणार आहोत.
आता हे तेल पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला, पूर्ण थंड झाल्याशिवाय टाकायचं नाही आहे. गॅस बंद करून मी तेल थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत आता आपण हा मसाला यामध्ये मिक्स करून घेऊया. मी या लोणच्यासाठी कुठलाही बाहेरचा मसाला आणलेला नाही, घरी जो मसाला बनवला तोच मसाला आपण यामध्ये टाकणार आहोत फक्त. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून साईडला ठेवायचं आहे. जेव्हा आपलं तेल छान थंड होईल पंधरा वीस मिनिटानंतर तेव्हाच आपण ते यामध्ये टाकायचं आहे. सर्वात महत्त्वाची टीप आहे ही, तेल अजिबात गरम नसलं पाहिजे. लोणच्यामध्ये जेव्हा आपण तेल टाकतो तेव्हा ते एकदम थंड झालेलं असावं. हे पहा, मसाला एकदम छान आपण यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आणि जो काही लसूण आपण यामध्ये टाकला होता तो पूर्ण काळा झालेला आहे, तो काढायचा नाही, तसाच ठेवायचा आहे. त्यानंतर तेल थोडंसं कोमट होतं तेव्हा मी यामध्ये एक ते दोन चुटकी हिंग टाकलेलं आहे. हिंग टाकल्यामुळे पण आपल्या लोणच्याला छान टेस्ट येते आणि लोणचं टिकतं पण जास्त दिवस. तर आता ते तेल पूर्ण थंड झालेलं आहे. हिंग आपल्याला गरम तेल असताना टाकायचं नाही आहे, तेल थोडंसं कोमट असेल तेव्हा हिंग टाकायचं आहे. तेल पूर्ण थंड झाले, आता आपण ते यामध्ये टाकून घेऊया. त्या अगोदर मी काय केलंय, त्याचं पहिलं आपण काय केलेलं आहे, ते जे काही लोणचं आहे ते मी एका बरणीमध्ये घेतलेलं आहे. तुम्ही कुठलीही बरणी घेऊ शकता, फक्त बरणी स्वच्छ असावी, पूर्ण कोरडी असावी. तुम्ही कुठलीही काचेची बरणी घेऊ शकता किंवा प्लास्टिकची घेतली तरी देखील चालेल, फक्त बरणी स्वच्छ घ्यायची आहे. व्यवस्थित घासून उन्हामध्ये ठेवून कोरडी करून घ्यायची आहे. मी सर्व लोणचं एका बरणीमध्ये ॲड करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर मग वरतून तेल त्यामध्ये टाकलेलं आहे. तर आता आपण इथे पाऊण वाटी तेल वापरलेलं आहे. दोन दिवस आपल्याला एवढंच तेल ठेवायचं आहे, यामध्येच आपल्याला ते छान मुरू द्यायचं आहे लोणचं. त्यानंतर दोन दिवसांनी आपल्याला पुन्हा यामध्ये अर्धी वाटी किंवा पाऊण वाटी तेल टाकायचं आहे. एकदम तेल टाकलेलं नाही आहे, कारण आपलं लोणचं मुरल्यानंतर ते कमी होतं. त्यानंतर दोन दिवसांनी आपण पुन्हा जेव्हा तेल टाकतो तेव्हा पूर्ण लो लोणचं आपलं तेलामध्ये बुडलं जातं, त्यामुळे ते अजिबात खराब होत नाही. तर बघू शकता मंडळी, दुसऱ्या दिवशी लगेच दाखवते मी तुम्हाला. आपलं लोणचं अजून मुरण्यासाठी दोन ते तीन दिवस टाईम आहे, तरी देखील मी तुम्हाला आता दाखवते. खूप छान झालेलं आहे आपलं लोणचं आणि त्याला कलर देखील खूप छान आलेला आहे. आता हे तर आत्ता असं दिसतंय, त्यानंतर ते मुरल्यानंतर आणखी छान दिसेल आणि त्याची टेस्ट तर अप्रतिम होणार आहे, बघू शकता. तर मंडळी, तुम्हाला देखील आपले हे लिंबाचं आणि मिरचीचं लोणचं जर आवडलं असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की प्रेस करा. धन्यवाद.